नमस्कार. बघा आम्ही आलो रानात. बघा त्यांना पुढे पाठवलं होतं, मागं जरा सगळी कामं होती म्हणून मागं थांबलो होतो आम्ही. बघा पोरगं कसं पळायला लागले पोरं, ह्यांना हाक मारत. व हाय हाय पप्पा म्हणते तिथे दिसते का तुम्हाला तिकडे. थांबा थांबा, हे चुकटाचं कशाला पळतावर बाळांनो. बघा हे उभा राहणार दाट गवतात ना, खाली उतरायचं कसं. चला या हे कुठे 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 या, थांबा हे कुठे या, या माझ्या मागं या. थांबा ना बाळांनो, दमान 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 या. चला चला चला. पप्पा कुठं दिसले का तुम्हाला? कुठं आहे? कुठं दिसलं? काय सँडल निसटलं का? थांब थांब बसत दम. चला चला पप्पाकडे हाक मारा. पप्पाला आपला हंबा कुठं आहे? पप्पा हंबा घेऊन आले आपला. अरे देवा पडला का तो? चला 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 चला. दोघं जण हाताला धरा बरं, दोघं जण हाताला धरा, पडत नाही मग हाताला धरा. दादा हाताला धर बकाच्या. नाही पण त्याला जायचंय पप्पाकडे. धर की बाई हाताला, हाताला धरा दोघं जण. बघा लहानपणी कसं असतंय भावा भावांचं. इकडे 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 पप्पाकडे जायचं. इकडे या, इकडे इकडे इकडे. हा इकडे चला. हायक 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 हायक. चला चला इकडे या. चला हेच ना, चला की या इथनं चला. हायक हायक हायक. लय अवघड आहे. या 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 या. काटा नाही बाळा. हितनं या, हितनं हितनं या, हितनं या, हितनं हितनं या. थांब की येऊ दे दादाला. थांब बाप्पू, येऊ दादाला, दादाला येऊ दे आधी. या दोघं जण धरा हाताला, मग खाली उतरायला येते दोघांना. नाही येत येत तो तो बघ कसं, बघ कसं करतंय बघ बाप्पू. तो केलं का नाही त्यानं आयडिया बघ. <laughs> अगं अगं आयडिया केली का नाही बाप्पून बघ बर. काय सांगावं लागतंय का आयडिया करायचं? केवढा जीव आहे. <laughs> निष्ठला का सँडल? थांब थांब दादा, सँडल निष्ठल काय नाही, कमरा हात देऊनच उभा राहतो या.
हायक हायक.
ऐक म्हणू काय, हाक मार. चल बाई, हाक मार रे. इकडे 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 जा. चालेल, हाक मार काय तू मार. जरा जरा त्याच्या पहिले हाक मार, हाक मार. जरा हाक मार. मार की.
हायक हायक म्हणते आगाव. ती मारते, तिकडे जाऊ नको. मारते हंबा, जाऊ नको.
हाक मार, हाक मार. इकडे बघ. ऐक म्हणा.
चला तर मग बाय.